नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञान क्लासेस या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे मित्र हो. तर आज बनवणार आहोत आपण अतिशय महत्त्वाचा असा मराठीचा टॉपिक आहे. जे व्यक्ती, जे उमेदवार पोलीस भरती, ग्रामसेवक, लिपिक, तलाठी जे स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून जे एवढं काही कॉम्पिटिशनच्या माध्यमातून अभ्यास करत आहेत, त्या अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे. चला, प्रश्न असा आहे, पुढील म्हण पूर्ण करूया. असेल तेव्हा दिवाळी, असेल ते तेव्हा दिवाळी, नाहीतर काय? नाहीतर काय त्या ठिकाणी नाहीतर काय पाडवा येतो का, नाहीतर काय रक्षाबंधन येते का, नाहीतर शिमगा, नाहीतर रंगपंचमी. ओके, चार पर्याय तुमच्या पुढे असतात, तर योग्य पर्यायाचं उत्तर सांगायचं असते आणि या ठिकाणी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं असते. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे शिमगा. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्र हो, नाव मोठं लक्षण खोटं याचा अर्थ काय आहे? आणि हा रत्नागिरीमध्ये विचारला गेला प्रश्न आहे. ओके, हे प्रश्न तुमच्या समोर आहे मित्र हो, पाहू शकता तुम्ही. ओके, तर इथं पर्याय आहे, इथं पर्याय वाचून पाहूया आपण. पर्याय असे आहेत, तर पहिला पर्याय असा आहे, भपका भारी खिसा खाली, उथळ पाण्याला खळ खळाट फार, ओठात एक पोटात एक, भपका मोठा पण त्याची प्रत्यक्ष वागणूक ढोंगीपणाची. अशा पद्धतीनं चार या ठिकाणी काय आहेत पर्याय आहेत. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्र हो त्या ठिकाणी भपका मोठा. ओके, भपका मोठा पण त्याचे प्रत्यक्ष वागणूक कशी असते, ढोंगीपणाची असते. म्हणजे नाव मोठं लक्षण खोटं यांचा अर्थ असा होत असतो. नंतरचा प्रश्न पाहूया, तिसरा प्रश्न, पुराणातील सॉरी पुराणातील वांगी पुराणात या म्हणीचा अर्थ काय आहे? पुराणातील वांगी पुराणात या म्हणीचा अर्थ काय आहे? आणि जालनामध्ये विचारला गेला प्रश्न आहे, जेथील गोष्ट तिथेच लागू पडते, बाजारातील वांगी बाजारात, एखाद्याचा डाव त्याच्यावरच उलटणे किंवा यापैकी नाही. यापैकी नाही हे प्रश्नाचं योग्य उत्तर आहे का? तर मित्र या ठिकाणी बघायचं असते आपल्याला की ज्यावेळेस पुराणातील वांगे पुराणात म्हणजे ज्या ठिकाणची गोष्ट आहे, म्हणजे जेथील गोष्ट तिथेच लागू पडते याचा असा खरा अर्थ होत असतो म्हणीचा. नेक्स्ट आपण या ठिकाणी प्रश्नांचं प्रश्न पाहूया, प्रश्नांचं उत्तर पाहूया. म्हणीचा अचूक अर्थ ओळखा. ओके, बैल गेला नि झोपा केला, बैल गेला आणि झोपा केला. आणि हे उस्मानाबाद पोलीस चालकमध्ये विचारला गेला प्रश्न आहे. आणि पर्याय आपल्यासमोर किती आहे? तर पर्याय चारच असतात. माणूस झोपल्याने बैल गेला, एखादी गोष्ट घडून गेल्यानंतर उपयोजना करणे, बैल निघून गेल्यावर मालक झोपी गेला, आणि ज्या गोष्टी शोधून सापडणार नाहीत त्यांचे प्रयत्न करणे. ओके, असे चार पर्याय तुमच्या समोर आहेत. बैल गेला आणि झोपा केल्या म्हणजे एखादी गोष्ट घडून केल्यानंतर उपयोजन करणे म्हणजे साप गेल्यावर फरकानीला मारणे असा सुद्धा यांचा अर्थ होत असतो. ओके, नंतरचा आपण पुढचे प्रश्न. ओके, नंतरचा आहे आधी शिदोरी मग डॅडॅस. सांगलीमध्ये विचारला आहे आधी शिदोरी मग जेजुरी. ओके, पर्याय क्रमांक एक. आथी तिथं काय? आथी तिथं माती. ओके, आथी तिथं काय होत असते? माती. पर्याय क्रमांक चौथा या प्रश्नाचं योग्य उत्तर. नंतरचा प्रश्न पाहण्यापूर्वी, प्रश्नांचं उत्तर पाहण्यापूर्वी तुम्हाला नेहमीप्रमाणे एक रिक्वेस्ट आहे मित्र हो, तुम्ही जर व्हिडिओ सर्वप्रथम पाहत असाल तर तुमच्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी एक नेहमीप्रमाणे तुम्हाला रिक्वेस्ट आहे, तुम्हाला नेहमीप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जाता जाता अक्कल खाती जमा या म्हणीचा अर्थ काय होते? अक्कल खाती जमा म्हणजे काय? रागावणे. अक्कल खाती जमा म्हणजे खूप संतापणे. अक्कल खाती जमा म्हणजे खूप आनंदी होणे. अक्कल खाती जमा म्हणजे काय? नुकसान होणे. आता याच्यापैकी योग्य उत्तर कोणतं आहे? ओके मित्रो, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अक्कल खाती जमा म्हणजे नुकसान होणे. नेक्स्ट पाहूया. प्रत्येक कृत्याबद्दल अद्दल घडवण्यासाठी पुन्हा पुन्हा शिक्षा करणे. आता वरील अर्थाची खालीलपैकी कोणती म्हण कोणती म्हण या ठिकाणी प्रचलित आहे? कोणती म्हण कशी आहे? प्रचलित आहे या ठिकाणी अशा पद्धतीने प्रश्न आहे. तर पर्याय या ठिकाणी आहेत उठता लात बसता बुक्की, कुत्र्यांचे शेपूट नळीत घातले तरी वाकडेच, खोट्याच्या कपाळी गोटा, नाक दाबले की तोंड उघडते. ओके, आणि या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे मित्रो या ठिकाणी म्हणजे उठता लात आणि बसता बुक्की. काय? उठता लात आणि बसता बुक्की म्हणजे कृत्या अद्दल घडवणे, पुन्हा पुन्हा शिक्षा करणे म्हणजे उठता लाथ बसता बुक्की असा त्याचा अर्थ होत असतो. लोका सांगे ब्रह्मज्ञान स्वतः मात्र कोरडे. लोका सांगे ब्रह्मज्ञान स्वतः मात्र कोरडे, याचा असा या ठिकाणी चार ऑप्शन आहेत, स्मशान, पाषाण, निशाण आणि अज्ञान. किती आहेत पर्याय आहेत. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः मात्र कोरडे पाषाण. नंतरचा या ठिकाणचा प्रश्न पहा मित्र हो, उंदीर गेला लुटी आणल्या दोन मुठी या म्हणीचा खालीलपैकी कोणता अर्थ आहे? आणि हा प्रश्न विचारला गेलेला आहे चालकसाठी. ओके, उंदराची लूट केली तरी हाती काहीच लागत नाही. क्षुल्लक गोष्टीचा गवगवा फार, उगा उतावळेपणाने मूर्खासारखे वर्तन करणे. प्रत्येक मनुष्य आपल्या क्षमतेनुसार काम करतो. म्हणजे उंदीर गेला लुटी, ओके, आणल्या दोन मुठी म्हणजेच असा अर्थ होतो प्रत्येक मनुष्य आपल्या क्षमतेनुसार काम करत असतो. नेक्स्ट आपण प्रश्न पाहूया मित्रो. नंतरचा आहे हजीर तो वजीर या म्हणीचा अर्थ काय आहे? आता या ठिकाणी जो वेळेला हजर असतो तो वजीर होतो. नंतरच आहे जो वेळेला हजर असतो त्याचा फायदा होतो. वजीर वेळेवर हजर हजेरी घेतो किंवा यापैकी नाही. या प्रश्नांचं योग्य उत्तर सांगण्यापूर्वी एक तुम्हाला रिक्वेस्ट आहे, नेहमीप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जो वेळेला हजर असतो त्याचा फायदा होतो म्हणजे हजीर तो वजीर. त्याचा म्हणीचा योग्य अर्थ ओळखायचा आपल्याला. आग आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी. काय म्हणते? आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी या म्हणीचा खरा अर्थ काय? गरजेच्या ठिकाणी मदत करायची सोडून इतरांकडे मदत मागणे, किरकोळ संकटातून बचाव करण्याचा प्रयत्न करणे, बोलण्यानुसार कृती न करणे, इतरांच्या कष्टाचा गैरफायदा स्वतः घेणे किंवा चैन करणे. आणि या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे मित्र हो, गरजेच्या ठिकाणी गरजेच्या ठिकाणी मदत सोडून इतर ठिकाणी मदत करणे. ओके, नेक्स्ट आपण पाहूया.
उचित पर्याय शोधा. ज्याच्या हाती ससा तो पारधी. ज्याच्या हातात ससा असतो तो पारधी बनतो. ससे पकडणारे पारधी असतात. ससा संपादन करणारा पक्षी असतो. ज्याला यश असतो तो कर्तबगार. या प्रश्नाचं योग्य उत्तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून.